नमस्कार मंडळी, आज आपल्यासमोर घेऊन आलोय एक कविता. बंड्या एक 10 वर्षांचा मुलगा, त्याची ठरते मुंज. बंड्याचा बाप आमंत्रण पत्रिकेच्या तयारीला लागतो. जिथे तिथे नाक खुपसण्याची सवय असलेला बंड्या बापाला आपल्या सुपीक डोक्यातून आलेली आयडिया सांगतो. पप्पा, असं करा, पत्रिका 2 पानी करा. पहिल्या पानावर म्हणजे पत्रिकेच्या कव्हरवर मुंजीत मला हवे असलेल्या गिफ्टची चित्र दाखवा आणि दुसऱ्या पानावर आमंत्रणाचा मजकूर तो मी सांगणार. बाप म्हणाला, अरे मजकूर तू सांगशील तो ठीक आहे, पण गिफ्ट्स अशा मागायच्या नसतात रे. इतक्यात बंड्याची आई मध्ये पडली. अहो करा ना, तो म्हणतोय तसं. आपल्या एकुलत्या एका मुलाची एकुलती एक मुंज आहे. बिचारा बाप तयार झाला. बंड्यानं पत्रिकेच्या पहिल्या पानावर त्याला हवे असलेल्या ज्या गिफ्टची यादी ती बापाला सांगितली आणि दुसऱ्या पानावरचा मजकूरही त्यानं सांगितला. तो मजकूर म्हणजेच आपली आजची ही कविता. कवितेचं नाव आहे आमंत्रण मुंजीचे. आमंत्रण मुंजीचे. हॅलो, मी बंड्या. वागण्या बोलण्यात पटाय, पण मुंज म्हणजे काय ते नाही बुवा माहीत. मुंज झालेले मित्र सांगतात एक एक गोष्टी. मुंज झालेले मित्र सांगतात एक एक गोष्टी, म्हणे जानव्यात असते ब्रह्मगाठ आणि कसल्या कसल्या गाठी. मांडीला म्हणे भोक पाडून मोठा बेडूक घालतात. अगं आई गं, आता ही बंड्याला कोणीतरी घातलेली भीती होती. मांडीला म्हणे भोक पाडून मोठा बेडूक घालतात आणि डोक्याचा तुळतुळीत चमन गोटा करतात. भटजी म्हणे कंटाळवाणे संस्कृत मंत्र म्हणतो. भटजी म्हणे कंटाळवाणे संस्कृत मंत्र म्हणतो, विधी त्याचे होईस्तोवर डोलकी काढीन म्हणतो.
मुंजीत म्हणे घराघरातून माधुरी मिळते. माधुरी म्हणजे ती दीक्षितांची माधुरी नाही, ती सिनेमात असते. ही मुंजीत असते ना, ती झोळीतली माधुरी. आता माधुकरी या शब्दातला क बंड्याने खाऊन टाकला होता. तर मुंजीत म्हणे घराघरातून माधुरी मिळते आणि मुंजीनंतर भटजींकडून दीक्षाही मिळते. दीक्षा म्हणजे तीर्थप्रसाद असावा बहुतेक. हां, मुंज झाल्यावर बरं का, मुंज झाल्यावर मोठी पंगत बसते. सांडगे, पापड, श्रीखंड, पुरी, मस्त चंगळ असते. मुंज झालेला मुलगा मग छान छान कपडे घालतो. मुंज झालेला मुलगा मग छान छान कपडे घालतो. रिसेप्शनला मस्त मस्त गिफ्ट्स घेतो. घोड्यावरून वाजत गाजत वरात त्याची निघते. घोड्यावरून मग वाजत गाजत वरात त्याची निघते. डीजे आणि डान्सची संगत त्याला मिळते. वरातीत म्हणे फटाक्यांच्या माळा लावतात. अरे देवा, वरातीत म्हणे फटाक्यांच्या माळा लावतात, पण फटाक्यांना भीतो मी, 12 माझे वाजतात. ते काय नाही, सांगेन मी पप्पांना, सांगेन मी पप्पांना नका काढू वरात. सांगेन मी पप्पांना नका काढू वरात, नको डान्स, नको डीजे, नको घोड्याची साथ. रिसेप्शनला मिळालेल्या गिफ्ट्स घेऊया, रिसेप्शनला मिळालेल्या गिफ्ट्स घेऊया, टाटा बाय बाय म्हणत सरळ घरी पळूया. मुंजीनंतर रोज म्हणे संध्या करावी लागते. मुंजीनंतर रोज म्हणे संध्या करावी लागते. इथे रोजचा अभ्यास करताना पुरे वाटवते. चमनगोटा केल्यावर म्हणे मुलं त्रास देतात. अगं आई, चमनगोटा केल्यावर म्हणे मुलं त्रास देतात. कधी वाटाणे मारतात, कधी डोक्याचा तबला करतात. माझा एक काका बरं का, माझा एक काका म्हणतो जानवं लय भारी. माझा एक काका म्हणतो जानवं लय भारी, मच्छरदाणीला दोरा म्हणून उपयोग त्याचा करी. ऐकून एक एक गमती एकदम सॉलिड वाटते. ऐकून एक एक गमती एकदम सॉलिड वाटते. कधी एकदा होते मुंज असं मला झालंय. मुंजीला माझ्या नक्की या बरं का, मुंजीला माझ्या नक्की या बरं का. आणि हो, पत्रिकेत दाखवलेल्या गिफ्ट्स सोबत आणा बरं का. नमस्कार.